सी सी एनं मिशन होप अंतर्गत स्मितहर्ष एज्युकेशन अकॅडमी नाशिक यांच्या संयुक्त विद्यमानं कॅन्सरविषयी आरोग्य जनजागृती कार्यक्रम आयोजित करण्यात आला. भारतात कॅन्सरचं प्रमाण झपाट्यानं वाढत असल्यानं आणि दुर्दैवानं सत्तर टक्के केसेसचं निदान ॲडव्हान्स स्टेजला पोहोचल्यावरच होतं, त्यामुळं रुग्ण वाचण्याचं प्रमाण कमी झालं. अधिक कॅन्सर साक्षर आणि जाणकार बनणं महत्त्वाचं आहे. सत्वर निदान तसंच योग्य ते उपचार हे भारतासाठी आवश्यक झाले. कॅन्सरचा लवकर शोध आणि उपचार तसंच कॅन्सर रोखण्यासाठी आणि जीव वाचवण्यासाठी कॅन्सर आरोग्य जागरूकता कार्यक्रम नागरिकांसाठी उपयोगी ठरत आहे. सी सी एचे doctor Shruti Kate, senior consultant medical oncologist व doctor Yamini Baviskar, consultant oncologist radiation यांच्या उपस्थितीत कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमात डॉक्टर श्रुती काटे कॅन्सरची सामान्य लक्षणे तसंच प्राथमिक तपासण्यांविषयी निर्णायक माहिती दिली. डॉक्टर यामिनी बाविस्कर यांनी महिलांना स्वतपासणीबद्दल आणि फॅमिली फिजिशियनला भेटण्याची योग्य वेळ याबाबतीत मार्गदर्शन केलं. कॅन्सर न होण्यासाठी प्रतिबंधात्मक उपाय, परिणामकारक उपचारात लवकर निदानाचं महत्त्व याबाबत माहिती दिली. या कॅन्सरविषयी आरोग्य जनजागृती कार्यक्रमाला महिला उपस्थित होत्या. उपस्थित सदस्यांनीही पुढे हा कॅन्सर आरोग्य जनजागृती समाजात प्रसार करण्याची प्रतिज्ञा केली. माता रमाई लेकी ग्रुपच्या सुचित्रा गांगुर्डे यांनी डॉक्टरांचे आभार मानले. कॅन्सर सेंटर्स ऑफ अमेरिका ही एक एकात्मिक ऑन्कोलॉजी हॉस्पिटलची शृंखला जागतिक दर्जाचे कॅन्सर उपचार सहज आणि किफायतशीर दरात उपलब्ध करण्यासाठी स्थापन करण्यात आली. सी सी एची स्थापना युनायटेड स्टेट ऑफ अमेरिकामधील समविचारी आघाडीच्या ऑन्कोलॉजिस्टनी यू एस युनिव्हर्सिटी हॉस्पिटल्सशी संबंध असलेल्या आणि दक्षिण आशियामध्ये मोठ्या ऑन्कोलॉजी नेटवर्क चालवण्याचा अनुभव असलेल्या प्रशासकीय व्यावसायिकांच्या सहकार्यानं केली होती. सी सी ए नाशिक हे संपूर्ण कॅन्सर उपचार सुविधा चालवते, जे नाशिकमधील शंभर खाटांचं मल्टी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आहे. सी सी ए सर्वांगीण आणि पूर्ण स्पेक्ट्रम कॅन्सर उपचार प्रदान करते. आम्ही कॅन्सरच्या काळजीमध्ये उत्कृष्ट परिणाम सुनिश्चित करण्यावर लक्ष केंद्रित करून पुराव्यावर आधारित औषधांचा सराव करतो. सी सी एने असं वातावरण तयार केलं आहे जिथं तंत्रज्ञानाद्वारे सक्षम केलेल्या निर्णय समर्थन साधनांद्वारे प्रशासित केलेल्या आंतरराष्ट्रीय प्रोटोकॉलवर आधारित प्रत्येक उपचाराचं नियोजन केलं जातं. सी सी ए हे काही भारतीय कॅन्सर रुग्णांपैकी एक आहे, जिथं आंतरराष्ट्रीय ट्यूमर बोर्ड साप्ताहिक आयोजित केला जातो, ज्या दरम्यान यू एस ए स्थित केंद्रांमधील डॉक्टर त्यांच्या भारतीय समकक्षांशी निदान तसंच प्रत्येक प्रकरणासाठी उपचार नियोजनात सामील होतात. आमच्या भारतीयांसाठी आंतरराष्ट्रीय दर्जाची कॅन्सर काळजी सुनिश्चित करतात.
रुग्ण निदानापासून ते पुनर्वसनापर्यंत डॉक्टर आणि वैद्यकीय कर्मचारी मानवीय दृष्टिकोनानं रुग्णाला वैयक्तिक काळजी देतात. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मनीषा चौधरी यांनी केलं. यावेळी स्मित हर्ष एज्युकेशन अकॅडमी नाशिकचे प्राध्यापक राजेश बेदमुथा, डॉक्टर गंगा पंडित, डॉक्टर आरती अहिरे, नैना गायकवाड, भावना गायकवाड, प्रतिज्ञा दाभाडे, मोहिनी गांगुडे, पूजा माळोदे, भारती दमके, रेखा नन्नावरे, नलिनी उबाळे, संगीता उबाळे, गौरी निकम, अश्विनी जगताप, दीपाली जगताप, दीपाली कटारे, निशा भालेराव, छाया नन्नावरे, सविता उगाडे, अश्विनी हांडोरे, कोमल आलते आदींसह महिला माता रमाईचे लेकी उपस्थित होत्या. मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक.